नमस्कार मित्रांनो, अश्वमेध करिअर अकॅडमीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. अश्वमेध करिअर अकॅडमीतर्फे सुरू करण्यात आलेली टेस्ट सिरीजचा आज दुसरा पेपर झाला आहे. सर्वांना पेपर चांगलाच गेला असेल. त्या पेपरमधलं इकॉनॉमिक्सचं एक्सप्लेनेशन आपल्याला आज बघायचं आहे. तर सुरू करूया इकॉनॉमिक्सचं एक्सप्लेनेशन. पहिला प्रश्न होता, खालीलपैकी कशाचा अग्रक्रम क्षेत्रात समावेश होत नाही? प्रश्न काय होता? खालीलपैकी कशाचा अग्रक्रम क्षेत्रात समावेश होत नाही? ऑप्शन होते कृषी कर्ज, सूक्ष्म लघु मध्यम कर्ज, सोने कर्ज आणि गृहकर्ज. आपल्याला माहिती पाहिजे की अग्रक्रम क्षेत्र योजना 1969ला सुरू करण्यात आली होती. त्यामध्ये काय सांगितलं होतं की अग्रक्रम क्षेत्राला बँकांनी काही कर्जाचं प्रमाण ठरवून दिलं होतं. त्यांनी सांगितलं की 40% कर्ज हे अग्रक्रम क्षेत्राला दिलं पाहिजे. मग ही अग्रक्रम क्षेत्र कोणते, त्याबद्दल विविध समित्या आल्या. लेटेस्टमध्ये 2015मध्ये MV Nair समितीच्या समितीनुसार काही अग्रक्रम क्षेत्र ठरवण्यात आले. त्यामध्ये कृषी कर्ज आहे, सूक्ष्म लघु मध्यम कर्ज आहे, गृह कर्ज आहे, निर्यात कर्ज आहे, अपारंपरिक ऊर्जा स्रोत आहे, सामाजिक पायाभूत सुविधा यांचा पण समावेश केलेला आहे. फक्त याच्यात समावेश कशाचा नाही आहे, मग सोने कर्जाचा. म्हणजे उत्तर येतं आपलं ऑप्शन सी, सोने कर्ज. बरोबर. पुढचा प्रश्न बघा, नरसिंहन समिती 1ने खालीलपैकी कशाची शिफारस केली? इथे नाही पाहिजे, लक्षात घ्या, इथे नाही पाहिजे. हां, पेपरमध्ये आपल्याला नाही आहे, इथे नाही राहिलेलं आहे. तर आपल्याला काय बघायचं आहे, नरसिंहन समिती 1ने खालीलपैकी कोणती शिफारस केली नाही? पहिला ऑप्शन म्हणतो CRRचे प्रमाण कमी करा, दुसरा म्हणतो सेबीची स्थापना करा, तिसरा म्हणतो सिक्युरिटायझेशन कायदा लागू करा आणि SLRचे प्रमाण कमी करा. नरसिंहन समिती 1 ही स्थापन होते 1991ला. विविध वित्तीय व बँकिंग क्षेत्रामध्ये सुधारणा करण्यासाठी नरसिंहन समितीची स्थापना करण्यात आली होती. नरसिंहन समितीने CRR आणि SLR दोन्हीही कमी करण्यास सांगितले होते. त्यानंतर 1988ला भारत सरकारद्वारे सेबीची स्थापना होते. कोण स्थापन करते? भारत सरकार. त्यामुळे सेबीची स्थापना हे ऑप्शन बी इथे चुकतंय, कारण आपल्याला काय विचारलंय, नरसिंहन समिती 1ने कशाची शिफारस केली नाही? तर सेबीच्या स्थापनेची शिफारस नरसिंहन समिती करत नाही. 1988ला सेबीची स्थापना केंद्र सरकार म्हणजेच भारत सरकार करणार आहे. सेबीला उदारीकरण करा, सेबीचे उदारीकरण करा ही रेकमेंडेशन किंवा ही शिफारस नरसिंहन समितीने केली होती, पण सेबीची स्थापना करा ही शिफारस नरसिंहन समिती करत नाही. त्यामुळे आपलं उत्तर येतं बी, सेबीची स्थापना करा असं नरसिंहन समिती सांगत नाही. पुढचा प्रश्न बघा. वंदे भारत एक्सप्रेस सर्वप्रथम दिल्ली ते वाराणसी कधी धावली? प्रश्न काय आहे? वंदे भारत एक्सप्रेस दिल्ली ते वाराणसी दरम्यान सर्वप्रथम कधी धावली? म्हणजे पहिली जी ट्रेन होती ती होती वंदे भारत एक्सप्रेस, ती धावली होती दिल्ली ते वाराणसी या दरम्यान. तर आपल्याला विचारलंय कोणत्या तारखेला ही पहिल्यांदा या ट्रेनने प्रवास केलेला आहे, तर तारीख लक्षातच राहू द्या, 15 फेब्रुवारी 2019. 15 फेब्रुवारी 2019ला पहिल्यांदा वंदे भारत एक्सप्रेस दिल्ली ते वाराणसी या दरम्यान धावलेली आहे. आपल्याला थोडंफार वंदे भारत एक्सप्रेसबद्दल पण माहिती पाहिजे. वंदे भारत एक्सप्रेसचं दुसरं नाव काय होतं? ट्रेन 18. आणि ही काय आहे? Semi high speed railway. Semi high speed railway आहे. तिचा वेग आहे जवळपास 130 किलोमीटर पर हवर. आणि शताब्दी ट्रेनच्या ऐवजी या वंदे भारत एक्सप्रेसची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर मग या प्रश्नाचं उत्तर येतं 15 फेब्रुवारी 2019ला वंदे भारत एक्सप्रेसची सुरुवात करण्यात आली. पुढचा प्रश्न बघा. चला पुढचा प्रश्न बघायचा आहे. बेसल 3 निकष भारतीय बँकांनी कधी स्वीकारला? काय विचारलंय? बेसल 3 निकष भारतीय बँकांनी कधी स्वीकारला? तर आपल्याला माहिती पाहिजे बेसल काय. बेसल ही मध्यवर्ती बँकांची, म्हणजे सगळ्या देश जगातल्या मध्यवर्ती बँकांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे. बेसल काय? मध्यवर्ती बँकांची आंतरराष्ट्रीय संघटना आहे. हिची स्थापना होते 1930ला आणि ही आहे स्वित्झर्लंडमध्ये. बेसल बँक बँकिंग क्षेत्र व्यवस्थित चालावं यासाठी काही निकष देत असते. आत्तापर्यंत त्यांनी तीनदा निकष दिलेले आहे. पहिला निकष दिला होता 1988ला, दुसरा दिला होता 2004ला आणि तिसरा दिला होता 2010ला. तर आपल्याला काय विचारलंय? बेसल 3 निकष भारतीय बँकांनी कधी स्वीकारली? त्यांनी 2010ला दिला असला तरी भारतीय बँकांनी 2019 पर्यंत त्याची पूर्तता करायची होती. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय येतं? भारतीय बँकांनी कधीपर्यंत स्वीकारायचं आहे? तर 2019 पर्यंत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. थेट लाभ हस्तांतर योजनेबाबत चुकीचा पर्याय ओळखा. काय विचारलंय? थेट लाभ हस्तांतर योजनेबाबत चुकीचा पर्याय ओळखा. म्हणजे काय? Direct benefit transfer.
त्यातला पहिला जो ऑप्शन आहे तो आपण रद्द केला होता किंवा तो आपण खोडला होता. डायरेक्ट दुसरा बघायचं काय, प्रायोगिक स्तरावर 25 जिल्ह्यात ही योजना सुरू करण्यात आली. दुसरा म्हणतो 1 जानेवारी 2013ला ह्या योजनेची सुरुवात झाली. आणि तिसरा म्हणतो अनुदान देण्याबाबत ही योजना आहे. तर ह्यामध्ये काय चुकतंय, फक्त प्रायोगिक स्तरावर 20 जिल्ह्यात ही योजना सुरू केली होती. किती जिल्ह्यात? 20 जिल्ह्यात. म्हणजे प्रायोगिक स्तरावर इथे काय पाहिजे होतं? 20. म्हणजे चुकीचं ऑप्शन काय आहे? 20. 1 जानेवारी 2013ला योजनेची सुरुवात होणार आहे आणि अनुदान देण्याबाबत योजना होती. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे काय, काही योजनेसाठी जेव्हा गव्हर्नमेंट पैसा देतो तो डायरेक्ट त्या ज्या योजनेचा जो लाभार्थी आहे त्याच्या खात्यामध्ये जाण्यासाठी ही योजना होती. त्यामुळे काय होणार होतं, जे खोटे लाभार्थी असतील ते वगळले जाणार होते, त्याचसोबत योजनेमध्ये जो होणारा भ्रष्टाचार आहे तो पण कमी होणार होता. त्यासाठी ही योजना आणली होती 1 जानेवारी 2013ला आणि प्रायोगिक स्तरावरती ती 20 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात आली होती. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र सरकारला प्राप्त होणाऱ्या सर्वाधिक महसुलाबाबत योग्य पर्याय निवडा. आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, महाराष्ट्र सरकारला सर्वाधिक महसूल कशातून प्राप्त होतो? त्याचं सरळ सरळ उत्तर आहे राज्य वस्तू व सेवा कर म्हणजेच GST. सरळ सरळ उत्तर आहे. तुम्हाला जर क्रम लावायला विचारला तर पहिले GST, त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क, त्यानंतर मुद्रांक शुल्क, असा क्रम लागेल. म्हणजे महाराष्ट्र सरकारला सर्वात जास्त महसूल उत्पन्न कशातून भेटतं? GST मधनं, त्यानंतर राज्य उत्पादन शुल्कातनं आणि त्यानंतर भेटतं मुद्रांक शुल्कामधनं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, 16व्या वित्त आयोगाबाबत चुकीचा पर्याय निवडा. काय विचारलंय? 16व्या वित्त आयोगाबाबत चुकीचा पर्याय निवडा. वित्त आयोगाची स्थापना 280 कलमानुसार होते. म्हणजे वित्त आयोग काय आहे? एक घटनात्मक आयोग आहे, बरोबर आहे. आणि वित्त आयोग घटनात्मक आयोग असून वित्त आयोगाचं काम काय आहे? राज्यामध्ये जे महसूल आहे त्याचं वाटप करायचं कोण ठरवतं? तर वित्त आयोग ठरवतो. तर वित्त आयोगाबद्दल काय विचारलं आहे? 16व्या वित्त आयोग विचारलेला आहे. स्थापना 31 डिसेंबर 2023, अध्यक्ष अरविंद पनगरिया, सचिव अरविंद मेहता आणि सदस्य मनोज पांडा, अजय नारायण झा, सौम्या घोष आणि एन जॉर्ज. तर चुकीचं काय आहे? सचिव चुकीचं दिलेलं आहे इथे. काय चुकीचं दिलं आहे? सचिव. सचिव कोण पाहिजे होते?
ऋत्विक पांडा. कोण पाहिजे होते? ऋत्विक पांडा. यांनी काय दिलंय? अरविंद मेहता. म्हणजे हे चुकतंय, तिथे काय पाहिजे होतं? ऋत्विक पांडा. म्हणजे चुकीचा ऑप्शन काय आहे? सचिव अरविंद मेहता हा चुकीचा ऑप्शन आहे. पुढचा प्रश्न बघा. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणी पुरस्कृत केला? काय विचारलंय? एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम कोणी पुरस्कृत केला? एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम म्हणजे इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम सुरू झाला होता 1980ला. हा काय होता? स्वयंरोजगाराचा कार्यक्रम होता. कुठल्या भागात? ग्रामीण भागात. ग्रामीण भागात स्वयंरोजगार देण्याकरता इंटिग्रेटेड रुरल डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम सुरू करण्यात आला होता आणि तो पुरस्कृत केला होता कोणी? केंद्र सरकारने. कोणी केला होता? केंद्र सरकारने. म्हणून याचं उत्तर काय येतं? डी ऑप्शन, केंद्र सरकार. बरोबर आहे, समजतंय? पुढचा प्रश्न बघा. मानवी दारिद्र्य निर्देशांक ही संकल्पना या अहवालात सर्वप्रथम मांडण्यात आली. काय विचारलंय? मानवी दारिद्र्य निर्देशांक अहवालात सर्वात प्रथम कधी मांडण्यात गेला? ऑप्शन आहे मानव विकास अहवाल, मानव विकास अहवाल 1997, मानव विकास अहवाल 2010, मानव विकास अहवाल 2014. लक्षात ठेवा, ह्युमन पॉवर्टी इंडेक्स म्हणजे मानवी दारिद्र्य निर्देशांक सर्वप्रथम 1997च्या ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये मांडला गेला. म्हणजे प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? मानव विकास अहवाल 1997च्या अहवालात ह्युमन पॉवर्टी इंडेक्स म्हणजे मानवी दारिद्र्य निर्देशांक सर्वप्रथम मांडला गेला. पुढचा प्रश्न बघा. खालीलपैकी कोणता भारताच्या केंद्र शासनाच्या भांडवली खर्चाचा भाग नाही? काय विचारलंय खाली? केंद्र सरकारचा भांडवली खर्च नाहीये. भांडवली खर्चामध्ये काय काय येईल? पायाभूत सुविधावरती झालेला खर्च, योजनांवरती झालेला खर्च, कर्जाने दिलेले असेल पैसे त्याच्यावरती झालेला खर्च, यांचा समावेश कुठं होतो? भांडवली खर्चामध्ये. ऑप्शन बघा काय काय. संरक्षणावरती झालेला भांडवली खर्च, सामाजिक व सामूहिक विकासावर झालेला खर्च, व्याजाचा भरणा आणि सर्वसाधारण सुविधांवरचा खर्च. तर ऑप्शन सी काय आहे? व्याजाचा भरणा. तर हा कशात येतो? महसुली खर्चात. आणि आपल्याला काय विचारलेलं आहे? भांडवली खर्च. त्याच्यामुळे ऑप्शन काय येईल? व्याजाचा भरणा हा ऑप्शन बरोबर येतो. पुढचा प्रश्न बघा.
खालीलपैकी चुकीचा पर्याय निवडा. 1 जुलै 2017ला GST लागू झाला. GST बाबत प्रश्न आहे, चुकीचा प्रश्न, चुकीचा पर्याय निवडायचा आहे तुम्हाला. काय विचारलं? GST लागू कधी झाला? 1 जुलै 2017. त्यानंतर राज्य सरकार SGST गोळा करते. राज्य सरकार काय करते? SGST. CGST केंद्र सरकार गोळा करते, केंद्र CGST. आणि IGST राज्य सरकार तसेच केंद्र सरकार गोळा करते. त्यांचं म्हणणं आहे IGST केंद्र आणि राज्य दोघं गोळा करता. लक्षात घ्या, GSTची स्थापना झालेली आहे 1 जुलै 2017ला. हां, स्थापना म्हणजे त्याची अंमलबजावणी झाली 1 जुलै 2017ला. त्याकरता 2014मध्ये विधेयक मांडण्यात आलं होतं, 122वे घटनादुरुस्ती विधेयक. आणि त्यानुसार 101व्या घटनादुरुस्तीनुसार GST लागू झाला आणि त्याची अंमलबजावणी होते 1 जुलै 2017ला. हे ऑप्शन बरोबर असतं. राज्य सरकार स्टेट GST गोळा करते. राज्यांना काय आहे, त्यांच्या राज्याचा जो स्टेट GST आहे तो गोळा करण्याचा अधिकार राज्य सरकारना आहे, त्याच्यामुळे दुसरा पण बरोबर येतं. केंद्र सरकार CGST म्हणजे केंद्र सरकार सेंट्रल GST गोळा करते, हे पण ऑप्शन बरोबर येतं. केंद्र सरकार जे GST आहे, सेंट्रल GST, तो गोळा कोण करणार आहे? केंद्र सरकार करणार आहे. IGST म्हणजे काय? इंटरस्टेट GST म्हणजे दोन राज्यांमध्ये जेव्हा व्यापार होणार आहे किंवा दोन राज्यांमध्ये काही वस्तूची वाहतूक होणार आहे, त्याच्यावरती जो GST आकारला जाईल तो आकारण्याचा अधिकार आहे केंद्राला. तो आकारण्याचा अधिकार कोणाला आहे? केंद्राला. त्यामुळे IGST राज्य सरकार तसेच केंद्र सरकार गोळा करतात, हे ऑप्शन चुकतं. IGST कोण गोळा करेल फक्त? IGST म्हणजे इंटरस्टेट GST कोण गोळा करेल फक्त? फक्त केंद्र गोळा करू शकतं. त्यामुळे ऑप्शन डी चुकतो आणि IGST फक्त केंद्र सरकार गोळा करेल हे लक्षात असू द्या. पुढचं बघा, भारतीय रिझर्व्ह बँकेने त्यांची मध्यम मुदतीच्या धोरणाची रचना उत्कर्ष 2022 या नावाने कधी सुरू केली? काय विचारलंय? RBIची एक योजना आहे मध्यम मुदतीची, तिचं नाव काय आहे? उत्कर्ष. तर ती कधी सुरुवात केली, तिची डेट विचारली आहे. तर लक्षात घ्या, RBIची उत्कर्ष योजना सुरू झाली होती 2019मध्ये. कधी सुरू झाली? 2019मध्ये. उत्कर्ष योजनेचं उद्दिष्ट काय होतं? बँकांवरती पर्यवेक्षण आणि बँकांचं नियमन आणि आर्थिक स्थैर्यता वाढवण्याकरता उत्कर्ष योजना RBIद्वारे सुरू करण्यात आली होती. कधी? 2019ला. 19 ते 2022 पर्यंत ही योजना चालवायची होती. ठीक आहे, मग या प्रश्नाचं उत्तर काय येतं? 2019.
पुढचा बघा, श्री अन्न प्रक्रिया केंद्र स्थापन करण्याचे केंद्रीय अर्थसंकल्प 23-24 नुसार कोणत्या ठिकाणी प्रस्तावित होते? श्री अन्न म्हणजे काय, जे आपण मिलेट्स म्हणतो. श्री अन्न म्हणजे काय? मिलेट्स. हे स्थापन, याचे प्रक्रिया करण्याचं केंद्र कुठं स्थापन करायचं होतं? लक्षातच राहू द्या, कुठे? सोलापूर. म्हणजे महाराष्ट्रातल्या सोलापूरमध्ये श्री अन्न प्रक्रिया केंद्र स्थापन करण्याचं बजेटमध्ये सांगण्यात आलं होतं. ठीक आहे. उद्योगांबाबत इंडस्ट्री 4.0 कार्यरत असून त्यामध्ये कोणते घटक समाविष्ट होतात? इंडस्ट्री 4.0 मध्ये काय काय समाविष्ट होईल? इंडस्ट्री 4. म्हणजे काय आहे, तर जास्तीत जास्त टेक्निकल गोष्टीचा समावेश ज्याच्यामध्ये करायचा आहे ते कोणतं असणार आहे? इंडस्ट्री 4.0. तर काय काय असेल? 3D printing, cyber security, robot व ड्रोन तंत्रज्ञान आणि यापैकी सर्व. त्याचं उत्तर काय येणार आहे? यापैकी सर्व. म्हणजे आता काय करायचं आहे, इंडस्ट्री 4.0मध्ये 3D printing, cyber security, robot व ड्रोन टेक्नॉलॉजी या सर्वांचे घटक समाविष्ट आहे आणि यांच्यामध्ये भारताला जास्तीत जास्त त्यांची टेक्नॉलॉजी वाढवायची आहे. याच्यासाठी काय चालू केलं त्यांनी? इंडस्ट्री 4.0. पुढचा प्रश्न बघा, M1 या चलन पुरवठा मापन पद्धतीत काय विचारात घेत नाही? आपल्याला काय विचारलंय? M1 मध्ये काय विचारात घेत नाही. आपण बघू M1 मध्ये काय विचारात घेता. M1 सगळ्यात तरल संपत्ती असून त्यामध्ये नोटा, नाणी, RBI कडील ठेवी, त्याच्यानंतर RBI कडील बँकांच्या ठेवी आणि मागणी ठेवी या सगळ्या विचारात घेतलं जातं. म्हणजे M1 मध्ये नोटा आणि नाणी, RBI कडील ठेवी आणि मागणी ठेवी या तिन्ही गोष्टी विचारात घेतल्या जातात. मुदत ठेवी या कमी तरल असता म्हणून त्या विचारात घेतल्या जात नाही. त्यापुढे M3 आणि M2 मध्ये विचारात घेतील. ह्या प्रश्नाचं उत्तर काय येतं? M1 या चलन पुरवठा मापन पद्धतीत काय विचारात घेत नाही, तर मुदत ठेवी विचारात घेणार नाही. अशा पद्धतीने आपण इकॉनॉमिक्सच्या सगळ्या प्रश्नांचं एक्सप्लेनेशन विथ डिटेल घेण्याचा प्रयत्न केला आहे. साहजिकच तुम्हाला आवडला असेलच. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या चॅनलला लाईक करून अश्वमेध अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर आपल्याला जे काही व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.